आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार. कोल्हापूर महापालिका निवडणुका निकालामध्ये मी गुरुबाळ माळी आपलं मनापासून स्वागत करतोय. महाधुरळा युट्यूब चॅनलवर आपण आता पाहत आहोत सर्व प्रभागाचे निकाल. आता पाहणार आहोत प्रभाग क्रमांक 20, महायुतीला अतिशय पोषक हा आणि अनुकूल असलेला हा मतदारसंघ. पाचपैकी तब्बल चार जागा या महायुतीनं जिंकलेल्या आहेत. एकमेव जागा काँग्रेसला गेले जयश्री कांबळे यांच्या रूपानं आणि इतर चार जागा या महायुतीला मिळालेल्या आहेत. महायुतीचे सुरेखा ओटवकर भाजपचे हे विजयी झालेले आहेत. याशिवाय नेहा तेंडुलकर भाजपच्या विजयी झालेले आहेत. अभिजित खतकर शिवसेनेचे विजयी झालेले आहेत. वैभव कुंभार भाजपचे विजयी झालेले आहेत. जयश्री कांबळे ह्या एकमेव काँग्रेसमधून विजयी झालेले आहेत. त्यांना जवळजवळ 10,868 मतं मिळाली आहेत. सुषमा जाधव यांना 10,575 मतं मिळाली आहेत, त्या पराभूत झालेल्या आहेत. सुरेखा ओटवकर यांना 12,033 मतं मिळाली, ते विजयी झाले आहेत. उत्कर्षा शिंदे यांना 9456 मतं मिळाली, त्या पराभूत झाल्या आहेत. वैभव कुंभार यांचाही विजय झाला आहे. भाजपच्या वतीनं 11,688 मतं त्यांना मिळाली आहेत. धीरज पाटील माजी नगरसेवक यांना मात्र पराभव झाला आहे. 9753 मतं त्यांना पडलेली आहेत. नेहा तेंडुलकर या 11,643 मतं मिळून विजयी झाले आहेत. मयुरी बोंद्रे यांना तिथं पराभव पत्करावा लागला. 9691 मतं त्यांना मिळाले आहेत. सगळ्यात महत्वाचं, अभिजित खतकर विरुद्ध राजू दिंडोर्ले या लढतीकडे संपूर्ण कोल्हापूरचं लक्ष होतं. पण अभिजित खतकर यांनी तब्बल 12,096 मतं घेऊन विजयाचा झेंडा रोवला आहे. तर राजू दिंडोर्ले यांना 9777 मतं मिळाली आहेत. म्हणजे एकूणच प्रभाग क्रमांक 20 हा महायुतीला मोठा यश मिळवून देताना दिसतोय. केवळ पाचपैकी एक जागा काँग्रेसला आणि चार जागा महायुतीला, शिंदे सेनेला एक जागा आणि भाजपला तब्बल तीन जागा मिळालेल्या आहेत. आपल्याला अशाच सर्व निकाल हवे असतील तर लगेच सबस्क्राईब करा महाधुरळा युट्यूब चॅनल. धन्यवाद.